फक्त त्यांचे शिक्षक ओळखू शकतात आणि ते कार्य आज या ठिकाणी स्नेहसंमेलनाच्या माध्यमातून केलं आहे असं मला तरी वाटतं. आज आपण बघत असतो, देशात म्हणा, राज्यात म्हणा किंवा गावात म्हणा, दोन मंदिर असतात. एक परमेश्वराचं मंदिर आहे आणि एक असतं ते सरस्वतीचं मंदिर. परमेश्वराचं म्हणजे अर्थात ईश्वराचं जे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये दानपेटी तिथं असते आणि दानपेटीमध्ये त्यामध्ये जे भक्त जातात त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात देणगी देतात, दक्षिणा घालत असतात. परंतु सरस्वतीचं मंदिर आहे त्या मंदिरामधून अप्रत्यक्ष आणि प्रत्यक्ष ज्ञानरूपी जो शिक्षक असतो तो ज्ञाना ज्ञानदानाचं कार्य करत असतो. खरं म्हणजे आजची ही वेळ आहे की ज्या पद्धतीने परमेश्वराच्या मंदिरामध्ये दानपेटी ठेवलेली असते ती दानपेटी आता ज्ञान मंदिरामध्ये ठेवण्याची खरी गरज आहे. कारण एखादा जर विद्यार्थी गरीब असेल आणि त्याला उच्च शिक्षण घेताना आर्थिक अडचण होत असेल तर त्या पेटीमधून, दान पेटीमधून त्या विद्यार्थ्याला मदत होऊ शकते. या दृष्टिकोनातून जर आपण सर्वांनी विचार केला, ज्या पद्धतीने आपण मंदिरामध्ये मोठ्या प्रमाणात देणग्या देत असतो त्याच देणग्या जर अशा शिक्षण संस्थेमधून दिल्या तर खऱ्या अर्थाने आपण माणुसकी जप जपत असू असं आपल्याला दिसत आहे. खरं म्हणजे आजकाल आपण शिक्षण घेत असतो आणि हे शिक्षण कशासाठी असतं तर हे शिक्षण एखादी सरकारी नोकरी मिळवण्यासाठी अजिबात नसतं, तर ही स्पर्धा आहे. या स्पर्धात्मक युगात जर आपल्याला टिकायचं असेल तर सर्व प्रकारचं शिक्षण महत्वाचं आहे. एखाद्याला एखादी सरकारी नोकरी मिळवण्यापेक्षा विद्यार्थ्याने किंवा जे उच्च शिक्षण घेऊन विद्यार्थी तयार होतात त्यांनी सरकारी नोकरीच्या मागे न धावता एखादा उद्योग घातला आणि त्यातून जर आपण शेकडो विद्यार्थी, शेकडो बेरोजगारांना रोजगाराच्या संधी दिल्या तर खऱ्या अर्थाने शिक्षणालाही व्हॅल्यू मिळेल असं मी सांगतो. आणि या ठिकाणी आपण सर्वांनी माझं भाषण ऐकल्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
मी अभिनंदन करतो या संस्थेचं की सुरुवातीला मी तिथं बसलो होतो आणि चाळीस वर्ष अशा प्रकारचे संमेलन आणि कार्यक्रम केल्यामुळे कमळेश्वर संस्था कशा प्रकारे त्यांचं संमेलन, स्नेहसंमेलन करत आहे हे मी निरीक्षण करत होतो आणि मला खूप आनंद वाटला की नवीन कल्पना, जे कार्यक्रमामध्ये स्नेहसंमेलनामध्ये इतकी धावाधाव आणि गोंधळ असतो, परंतु सुरुवातीला मी ज्यावेळी बसलो होतो त्यावेळी ज्या पद्धतीनं निवेदन होत होतं, ज्या पद्धतीनं कार्यक्रम होत होते आणि पुढे बसून ज्या पद्धतीनं हा सगळा कार्यक्रम देखणा आणि अर्थपूर्ण होत होता, त्याबद्दल मी अभिनंदन करतो की शंभराव्या तुमच्या या स्नेहसंमेलनामध्ये म्हणजे संस्थेच्या एक आदर्श अशा प्रकारचं उदाहरण तुम्ही दिलेलं आहे. अनेक पालकांच्या मनामध्ये असेल की शाळेतला अभ्यास आणि या स्नेहसंमेलनाचा काही संबंध आहे का, तर आपल्याला मी सांगू इच्छितो की या वर्षी इथं जर कोणी तिसऱ्या इयत्तेमध्ये असलेली मुलं आहेत, त्यांचे पालक असतील आणि शिक्षक असतील, तर सगळ्या गोव्यातल्या सगळ्या शाळांमधील शिक्षकांना आणि पालकांना शॉक बसला. कारण का, जसा एस एस सीचा आणि बारावीचा पेपर बोर्ड काढतो तसं या वर्षापासून तिसरीचा पेपर हा एस सी आर टीनं काढलेला होता आणि तो बघितल्यानंतर शंभर पैकी शंभर आतापर्यंत गुण मिळवणारे विद्यार्थी होते. त्यांच्या डोळ्यामध्ये आश्चर्य निर्माण होईल. बऱ्याच प्रमाणात मला वाटतं की हा शॉक बसायला आवश्यक होता. कारण का, आत्ता जी नवीन शिक्षण पद्धती येते आहे ती त्याच्यामध्ये खूप बदल आहे. बदल अशासाठी आहे की नव्या जगामध्ये आता ए आय येत आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स येते आहे आणि त्याच्यामध्ये सगळी उलथापालथ होणार आहे या पुढच्या चार पाच वर्षामध्ये बघा. आणि ते पुढे घडत असताना आपण फाउंडेशन स्टेज पासून हे प्रायमरी आणि हायस्कूलचं एज्युकेशन कसं देणार आहोत, तर त्याच्यामध्ये जे बदल होत आहे त्या बदलामध्ये दोन महत्वाच्या या शिक्षण पद्धतीची आहेत. एक इंडिया सेंट्रिक एज्युकेशन आणि दुसरं मेंदू आधारित एज्युकेशन. मला वेळ नाही पण मी एका मिनिटात तुम्हाला सांगतो की ज्या पालकांना वाटत असेल की माझी मुलं हुशार झाली पाहिजेत, तर हुशार कशी होतात आणि ढ कशी होतात या नवीन शिक्षण पद्धतीनं बरोबर ओळखलेलं आहे आणि त्याच्यासाठी न्यूरोसायन्स, मेंदू आधारित शिक्षण पद्धती आता सुरू झालेली आहे. पण पालकांना त्याची माहितीच नाही. आणि म्हणून मी अभिनंदन करतो तुमच्या संस्थेचं की गोव्यातला पहिला पालकांचं प्रबोधन करणारा कार्यक्रम यांच्या पेठेच्या वाड्यामध्ये झाला आणि मी त्या कार्यक्रमाला होतो की नवीन शिक्षण पद्धती काय आहे. हे मुलांच्या मेंदूमध्ये जे न्यूरॉन्स असतात, ह्या न्यूरॉन्सचं कनेक्शन झालं ना तर मुलं हुशार होतात आणि कनेक्शन ज्या शाळेमध्ये आणि घरामध्ये होत नाही ती मुलं ढ होतात. कनेक्शन कसं होतं, शाळेमध्ये शिक्षक आतापर्यंत गेली शंभर दोनशे तीनशे वर्ष पुस्तकं घेणं आणि फळ्यावर शिकवणं, लिहा लिहा लिहा, घोका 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 आणि वर्षाच्या शेवटी ओका, अशी शिक्षण पद्धती होती. आता हे चालणार नाही. आता ऍक्टिव्हिटी बेस्ड एज्युकेशन, आणि ते खूप महत्वाचं आहे. ज्या शाळेमध्ये विशेषतः ही प्रायमरीची आणि प्री प्रायमरीची मुलं आहेत, ज्या शाळेमध्ये सतत मुलांना ऍक्टिव्हिटी मधून शिकवलं जातं, प्रोजेक्ट मधून शिकवलं जातं, डिस्कशन मधून शिकवलं जातं. त्याच मुलांच्या मेंदूमधील न्यूरॉन्सना एकमेकामध्ये कनेक्ट होण्याची, जोडणी करण्याची संधी मिळते आणि ती मुलं हुशार होतात. म्हणून सगळे बदल आहेत. तेव्हा आतापर्यंत कसं होतं, पुस्तकातले प्रश्न तुम्ही जर तिसरीचं सहावीचं गेल्या वर्षीचे पुस्तकं वाचली तर तुमच्या लक्षात येईल, बघितलं तर पालकांनी, की प्रचंड बदल आहेत या पुस्तकामध्ये. तेव्हा हे स्नेहसंमेलन जे आहे ना, हे सुद्धा अभ्यासाचा एक भाग आहे. एक विनोबांनी फार चांगलं म्हटलंय की ज्या शाळेमध्ये चांगलं चित्र नाही त्या शाळेत मुलांना चांगले नेत्र नाही, ज्या शाळेमध्ये चांगलं गाणं नाही त्या शाळेतल्या मुलांना चांगली वाणी म्हणजे कम्युनिकेशन स्किल नाही, ज्या शाळेमध्ये चांगलं नृत्य नाही त्यांच्याकडनं कधी चांगलं कृत्य घडणार नाही, आणि ज्या शाळेतल्या मुलामध्ये चांगलं पुस्तक नाही त्या शाळेतल्या मुलांना मस्तक नाही. तर आता मी जे मगाशी तुमचं स्नेहसंमेलन बघत होतो त्याच्यामध्ये अगदी हायर सेकंडरीची मुलं सुद्धा जे कार्यक्रम करत होते, that was not just an entertainment, ते रंजन नव्हतं. विशेषतः स्त्रियांचे जीवनातले प्रश्न असतील किंवा त्याच्या आधी एक मोनोलॉग झाला असेल, अप्रतिम अशा प्रकारचे अर्थ अर्थपूर्ण. नाहीतर गोव्यात सध्या स्नेहसंमेलन म्हणजे विकृतीकडे नेणारी गोष्टी असतात. या आपल्या संस्थेनं संस्कृतीकडे नेणारे कार्यक्रम, याबद्दल मी त्यांचे हेडमास्टर आणि सगळे जे विद्यार्थी आणि आहेत, तर बऱ्याच वर्षांनी मला म्हणजे ते ह्याला प्राइजेस आणायला जरासा वेळ झाला म्हणून चिंतातूर होऊ नका. त्याच्यापूर्वी सगळा जो कार्यक्रम झाला तो अशा प्रकारचा कार्यक्रम फार कमी संस्थांमध्ये होतो, कारण मी अनेक संस्थांमध्ये, मी स्वतः चाळीस वर्ष याच्यामध्ये आहे आणि गोव्यामध्ये अनेक ठिकाणी गेलेलो आहे. मी मनस्वी तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. अतिशय शिस्तबद्ध आणि अर्थपूर्ण कार्यक्रम झाला. आता मी आपला जास्त वेळ घेत नाही. आपल्या सगळ्यांना विनंती करतो की शंभर वर्ष झालेली आहेत आणि आता ते म्हणाले की आता शंभर वर्षाचा प्लॅन आम्ही केलेला आहे, तेव्हा केवळ कोरगाव आणि पेडणे तालुक्यामध्ये नव्हे तर गोमंतकामध्ये सगळ्या शाळांना एक नवी दिशा दाखवेल अशा प्रकारचं, ज्याला आपण आत्ता याच्या पुढे ना मुलांना जे प्रोग्रेस कार्ड दिलं जाईल ते याच्या पुढे या केजीच्या मुलांना नव्वद टक्के मार्क, ऐंशी टक्के मार्क असं प्रोग्रेस कार्ड मिळणार नाही. त्यांना वेगळ्या प्रकारचं एच पी सी ज्याला म्हणतो की होलिस्टिक प्रोग्रेस कार्ड जे आहे हे वेगळ्या प्रकारचं असेल आणि खूप कॉम्पिटन्सीवर आधारित, करिक्युलर गोल्सवर आधारित, लर्निंग आउटकमवर आधारित अशा प्रकारचं नवीन प्रोग्रेस कार्ड येतं आहे. आणि त्यामध्ये अशा प्रकारच्या संमेलनामध्ये असणारे कार्यक्रम, मला जर कोणी विचारलं नवीन शिक्षण पद्धती म्हणजे काय, वर्षभर ज्या शाळेमध्ये अशा प्रकारचं संमेलन चालू असतं ती नवीन शिक्षण पद्धती, म्हणजे ज्याच्यामध्ये नृत्य आहे शिक्षण आहे, संगीत आहे शिक्षण आहे, खेळ आहे शिक्षण, हेच तर माध्यम आहे. आतापर्यंत चूक काय आपण केली, मला महत्वाचं असं वाटतं की पूर्वी कसं होतं, सीबीएसई मध्ये जातात ती मुलं काहीतरी वेगळीच आणि आमच्या ग्रामीण भागामध्ये असतात त्या मुलांना अभ्यासक्रम वेगळा. आत्ता जो अभ्यासक्रम आहे म्हणजे आता पुढे ए आय येणार आहे किंवा नीट आणि इतर परीक्षा डॉक्टर वगैरे होण्यासाठी आहेत ना, त्यांना ज्या पद्धतीचे परीक्षेचे पेपर्स आहेत, तुम्ही आत्ता नवीन जे सिलेबस आलेलं आहे प्री प्रायमरीचं काढून बघा, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम सुरुवात या बालवाडीपासून मुलांना होत आहे. ए आय म्हणजे काय? पॅटर्न्स, पॅटर्न्स ओळखणं. तेव्हा त्यांना सुद्धा मुलांना ना पॅटर्न्स लावणं, पॅटर्न्स ओळखणं, वर्गीकरण करणं अशा प्रकारचा अभ्यासक्रम आहे. मला स्वतःला जर विचारलं तर अनेक जण हे एप्रिलमध्ये शाळा सुरू केली टीका, जरा टेक्स्टबुकमध्ये काय ते चुका वगैरे नवीन सुरू झाले सोडून द्या, पण नवीन ज्या गोष्टी होत आहेत त्या आपल्या मुलांच्या हिता हिताच्या आहेत. मुलांना त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये उंच झेप घेण्यासाठी ही नवीन शिक्षण पद्धती उपयोगी पडणार आहे. आणि आपल्या शाळेमध्ये जो शिक्षक वर्ग आणि आपलं मॅनेजमेंट ज्या पद्धतीने ही शाळा पुढे नेत आहे, मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. मला भीती वाटते की दोन मिनिटं म्हणता म्हणता माझे दहा मिनिटं होतील की काय, तरी सुद्धा आपण शांतपणे ऐकून घेतलं. मी या संस्थेमध्ये बरेचदा आलेलो आहे, तेव्हा शंभर वर्षानंतर पुढच्या शंभर वर्षात गोव्यातीलच नव्हे भारतातील एक उत्तम शाळा व्हावी अशा प्रकारची शुभेच्छा देतो आणि मी त्या ठिकाणी थांबतो. माझ्या भाषणाचा शेवट नेहमी कवितेच्या ओळीनं असतो. पाडगावकरांची एक कविता आहे, आपलं सगळं हे जे आपण करतो आहोत ना ते कशासाठी, शंभर वर्षाचं तुमचं जे प्लॅनिंग आहे त्याच्यासाठी पाडगावकरांची ही ओळ उपयोगी पडेल. ते म्हणतात, या फुलांना या मुलांना रंग द्या अन गंध द्या, या मुलांना या फुलांना रंग द्या अन गंध द्या, पाकळ्यांना या कळ्यांना साद द्या प्रतिसाद द्या. शिट्ट्या वाजलेल्या आहेत, मी थांबतो.
मला माहीत आहे की प्रत्येकाला उत्सुकता आहे की पुढच्या काय मुलांच्या कार्यक्रमासाठी, तरी पण व्यासपीठावर असलेले आजचे प्रमुख पाहुणे माननीय अनिल सामंत सर, इतर मान्यवर निवृत्ती सर आणि तुम्ही प्रेक्षक, मला आनंद होतोय की आमच्या संस्थेला शंभर वर्ष पूर्ण होऊन आम्ही पुढच्या शंभर वर्षाच्या वाटचालीवर सुरुवात केलेली आहे. आणि ह्या गेली पाच दिवस भरघोस असे कार्यक्रम या एक्झिक्युटिव्ह कमिटीने तसेच ते तिन्ही दोन्ही तिन्ही युनिटने व्यवस्थित हाताळलेले आहेत. आणि तुम्ही सर्व पालक, मित्रमंडळी, मुलांनी या कार्यक्रमात भरपूर उपस्थिती दाखवलेली आहे. खरोखरच तुमचं कौतुक करावं. आम्हाला माहीत आहे की कला आणि सांस्कृतिक डिपार्टमेंटमधून सुद्धा आम्हाला या कार्यक्रमासाठी सहाय्य मिळालं आहे. त्यांनी दोन कार्यक्रम इथं आयोजित केले. तसेच आम्हाला रोटरी क्लब परवरीमधून ह्या स्कूलच्या चार रूममध्ये नवीन छप्पर घालण्याचं काम त्यांनी सुरू केलेलं आहे. आमच्या माननीय एम एल ए प्रवीण आर्लेकर सरांनी सात कोटी खर्च करून इथं वॉशरूमची सोयी सुविधा केलेली आहे. तसंच मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की पेठेचा वाडा येथील श्री कमलेश्वर हायस्कूल ह्याचे
नवीन इमारत बांधण्यासाठी आम्ही उद्या सुरुवात करतो आहे. एक्झिक्युटिव्ह कमिटीने मला त्याची सर्व जबाबदारी दिली. तुम्हा सर्वांना त्याच्यासाठी मी आमंत्रण देतोय. सर्व पॅरेंट्स, टीचर्स, स्टाफ आणि सर्वांना विनंती आहे की ह्या कार्यक्रमात आपण उपस्थित राहून त्यांना ती आमची बिल्डिंग लवकरात लवकर पूर्ण व्हावी याच्यासाठी आशीर्वाद द्यावेत. सर्वांना पुन्हा एकदा या ज्या ज्या विद्यार्थ्यांनी इथं बक्षिसं मिळवली.
शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदा। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदा। शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते, दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदा।
हें खरें चड आहा रे खूब.
दीपज्योतिः परब्रह्म, दीपज्योतिर्जनार्दनः, दीपज्योतिः परब्रह्म, दीपज्योतिर्जनार्दनः, दीपो हरतु मे पापं, सन्ध्यादीप नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः। दीपब्रह्मरूपस्त्वं ज्योतिषां प्रभुरव्यय।
Miss Chaitali Gawde. Thank you, sir. Thank you, sir. Next, I call upon Miss.
काय?
पूजा दनाई सहानी हिला ब्याऐंशी टक्के गुण, एक्याऐंशी टक्के गुण प्राप्त झालेले आहे. तिला शाळेकडून आणि पालक शिक्षक संघाकडून प्रत्येकी पन्नास पन्नास रुपयाचं पारितोषिक प्राप्त झालेलं आहे.
पन्नास पन्नास.
यानंतर इयत्ता सात झालेला आहे. पंच्याऐंशी टक्के गुण प्राप्त झालेले आहे. शाळेकडून तिला प्राप्त झालेला आहे प्राप्त झालेले आहे. यानंतर दुसऱ्या क्रमांकावर कुमारी प्राजक्ता बाबाजी नरसे हिला ऐंशी टक्के गुण.
दोन हजार चोवीस या वर्षामध्ये श्री कमळेश्वर शिक्षण प्रसारक संस्थेला म्हणजेच आमच्या श्री कमळेश्वर हायस्कूलला शंभर वर्षे पूर्ण झाली. त्याच अनुषंगाने हल्लीच आम्ही एकोणीस नोव्हेंबरला लोकनृत्य महोत्सव साजरा केला. या पेडणे तालुक्यातील चोवीस शाळांनी भाग घेतला होता. त्यानंतर आज आमच्या शाळेचे स्नेहसंमेलन साजरे होत आहे. जास्त वेळ न घेता आजच्या संपूर्ण कार्यक्रमामध्ये आपण विद्यार्थ्यांचे कौतुक करून सर्व कार्यक्रमांचा आस्वाद घ्यावा. पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत करून माझे प्रास्ताविक भाषण संपवतो. धन्यवाद.
PERNEM LIVE, संपादक निवृत्ती शिरोडकर, तुमच्या सेवेत तत्पर, अचूक आणि योग्य. जिथे विश्वास तिथेच नाव. PERNEM LIVE, निवृत्ती शिरोडकर. लाईव्ह अपडेट्स, योग्य माहिती आणि वेळेवर सेवा हेच आमचं वचन. PERNEM LIVE, निवृत्ती शिरोडकर, नाव भरोशाचा.